डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
आज आपण पाहतोय गेले तीन चार दिवस झाले एक मराठ्यांमधला गद्दार खंड्या उर्फ अजय बारसकर याने जरांगे पाटलांविरुद्ध खूप मोठ्या प्रमाणावर खोटं विष ओतण्याचं ओकण्याचं काम केलेलं आहे. याच्या मागे खूप मोठी सरकारी यंत्रणा काम करत आहे, कारण ह्या खंड्या उर्फ अजय बारसकरची एकही न्यूज ही साध्या नगर लेवलच्या लोकल न्यूजपेपरला लागत नाही. आज हा एक एक तासाच्या मोठमोठ्या मुलाखती मोठमोठ्या न्यूज चॅनलला देतो. हे मोठी ताकद मागं काम करत असल्याशिवाय कसं शक्य आहे? राहिली गोष्ट तर दोन महिन्यापूर्वी ह्या खंड्या उर्फ अजय बारसकरला आम्ही नगर मराठा क्रांती मोर्चा इथून हाकलून दिलेला आहे, कारण यांनी मराठा क्रांती मोर्चा फोडण्याचं पाप तो इथं करत होता, ते आमच्या ध्यानात आलं होतं. आम्ही आत्तापर्यंत सात ते आठ वेळा जरांगे पाटलांकडं याचा अहवाल पाठवलेला आहे, याच्याविरुद्ध तक्रार केलेली आहे का हा महाराज नावाने, डुप्लिकेट महाराज नावाने आमच्यात घुसतो आणि लोकांना फितवतोय मुलांना का तुम्ही जरांगे पाटलांचं आंदोलन हे मराठा राजकारणी लोकांविरुद्ध आहे. जर मराठा राज्यकर्ते संपले तर आपल्याला पैसे कमवण्याचे सगळे साधन संपून जातील. आज आपण मराठा राजकीय लोकांच्या जीवावर पैसे कमवतोय, त्यामुळे तुम्ही जरांगे पाटलांच्या नादी लागून आंदोलन करू नका आणि ओबीसीतून काय आरक्षण मागू नका. आपण आपल्या आपल्या पद्धतीने दुसऱ्या नेत्यांच्या मार्फत कामं करू. हे हे जेव्हा आम्हाला कळालं तेव्हा आम्ही त्या अजय उर्फ खंड्या बारसकरला परत आंदोलनात येऊ नको तुझे आणि इथून तू निघून त्याला इथून हाकलून दिले. तर आपण बघा सगळ्या आंदोलनात तो इथं कुठंच दिसणार नाही, आम्ही त्याला त्यानंतर हाकलून दिले. याच हीच गोष्ट जेव्हा पाटलांना माहिती होती, याच रागातून पाटलांनी त्याला भर भर स्टेजवरून हाकलून दिले, कारण तो मराठ्यांच्या अन्नात विष कालवण्याचं काम करत होता आणि त्यांनी त्याचं भांडवल बनवून आणि बाकीच्यांकडून काय त्याच्या वैयक्तिक लाभापोटी काही पैसे घेतले, काय फायदा करून घेतला आणि जरांगे पाटलांविरुद्ध इतकं विष ओकण्याचं काम तिथे जाऊन केलेलं आहे. तर त्या त्याला आजही आमचं एक सांगणं आहे का इतिहास गद्दारांना सुद्धा लक्षात ठेवतो. जसे बाजी घोरपडे, खंडू खोपडे हे आजही चारशे वर्षानंतर गद्दार म्हणून आपल्या समाजात प्रसिद्ध आहे, तसंच तुझं होणार आहे. तू इतकी मोठी इतका मोठा गुन्हा केला आणि इतकी मोठी गद्दारी केलेली, इथून पुढचे चारशे वर्ष लोक तुला सुद्धा विसरणार नाही, तुझ्या पिढ्यांना विसरणार नाही. गद्दारीचा कलंक हा तू तुझ्यामुळे तुझ्या घरच्यांच्या नावावर लावून घेतलेला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, हे झालेलं चुकीचं प्रायश्चित्त कर, स्वतः ये मराठा समाजाची माफी माग आणि गद्दारीचा शिक्का पुसून टाक.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.